शरद पवारांची दुपारी दोन वाजता आज पत्रकार परिषद होतीये. sharad pawar विविध विषयांवरती माध्यमांशी संवाद साधणार आहेत. पुणे अपघात आणि इतर विषयांवरती पवार नेमकं काय बोलणार याकडे अर्थातच लक्ष असेल. तर sharad pawar यांची आज दुपारी दोन वाजता ही पत्रकार परिषद होतीये. विविध विषयांवरती sharad pawar हे माध्यमांशी संवाद साधणार आहेत. अ, विक्रांत शिंदे आपले प्रतिनिधी फोन लाईनवरनं आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी अधिक बोलूयात. अ, विक्रांत, sharad pawar आज पत्रकार परिषद घेत आहेत, काय कळतंय, काय सांगण्यात आलंय पक्षाकडनं, साधारणपणे कोणत्या विषयांवरती शरद पवारांची पत्रकार परिषद असेल? अ, प्रामुख्याने आपलं लक्ष ठेवावं लागेल की sharad pawar हे पुण्याविषयी, पुण्यातल्या अपघाताविषयी काय बोलतात, कारण यावरनं सुप्रिया सुळे यांच्यावरही भाजपने प्रश्न उपस्थित केलेत.
गुरुप्रसाद, खरं तर sharad pawar यांची पत्रकार परिषद म्हटलं की महाराष्ट्रातलं जे राजकीय वर्तुळ आहे त्याचं लक्ष त्या पत्रकार परिषदेकडे लागलेलं असतं. त्याचं कारण म्हणजे sharad pawar हे जितके सिनियर नेते आहेत महाराष्ट्रातले, त्यामुळे त्यांची प्रत्येक पत्रकार परिषद किंवा त्यांचं प्रत्येक वक्तव्य हे राजकीय वर्तुळामध्ये अतिशय सिरियसली घेतलं जात असतं.
अर्थात
मागच्या काही दिवसांचा महाराष्ट्रातला विचार करायचा झाला तर तुम्ही जसं म्हणालात पुणे अपघात प्रकरण आहे, कालचा डोंबिवलीमधला जो कंपनीमध्ये झालेला स्फोट आहे ते प्रकरण आहे, त्यापूर्वीची होर्डिंग दुर्घटना आहे.
हम्म.
त्यामुळे या तीन महत्त्वाच्या घटना ज्या आहेत ज्या महाराष्ट्रामध्ये घडलेल्या आहेत, ज्या महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात घडलेल्या नसल्या तरी सुद्धा ज्याचे राजकीय पडसाद जे आहेत ते आता उमटायला सुरुवात झालेली आहे. सुप्रिया सुळे यांचं नाव समोर आलं आहे. पुणे अपघात प्रकरणामध्ये भाजपकडून टीका केली जाते, तर सुप्रिया सुळे यांच्याकडून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या यांच्या समोर काही प्रश्न ठेवले जात आहेत. त्याच्यामुळे या सगळ्या प्रकरणांवर sharad pawar जे आहेत ते बोलण्याची शक्यता आहे आणि तशा प्रकारची माहिती ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या काही नेत्यांकडून सुद्धा मिळालेली आहे.
हम्म.
त्यामुळे आज sharad pawar नेमकं कोणत्या कोणत्या मुद्द्यांना हात घालणार आणि कोणत्या कोणत्या अँगल्सने नेमके काय रेफरन्स देत कोणत्या अनुषंगाने हात घालणार हे सगळं पाहणं आपल्यासाठीही महत्वाचं असणार आहे आणि महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळाचं लक्ष सुद्धा शरद पवारांच्या या पत्रकार परिषदेकडे लागलेलं आपल्याला पाहायला मिळेल.
हम्म.
गुरुप्रसाद.
बरोबर आहे विक्रांत, त्यामुळे sharad pawar यांच्या पत्रकार परिषदेवरती लक्ष ठेवावं लागेल. राज्यामध्ये सध्या दुष्काळी परिस्थिती आहे, अवकाळीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे, शेतकरी मदतीच्या प्रतीक्षेत आहे, त्यामुळे त्याविषयी सुद्धा sharad pawar नेमकी काय भूमिका मांडतात हे सुद्धा पाहावं लागेल. धन्यवाद विक्रांत या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.